IMF म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संस्थेच्या कार्यकारी संचालकपदी Urjit Patel यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारत सरकारच्या कार्मिक मंत्रालयाच्या आदेशान्वये ही माहिती देण्यात आली. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. IMFच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्त झालेले Urjit Patel हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आहेत. पटेल यांची ही नियुक्ती 3 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आली आहे. Urjit Patel यांनी यापूर्वीही आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये काम केलंय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही एक जागतिक आर्थिक संस्था आहे. तिची स्थापना 22 जुलै 1944 ला करण्यात आली. जागतिक आर्थिक स्थिरता, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी ही संस्था कार्य करते. IMFचं मुख्यालय वॉशिंग्टन DC इथे असून 191 देश याचे सदस्य आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.